सर्वांना माझा नमस्कार. ऑनलाईन यु-डायस प्लसवरील एका नवीन अपडेटबद्दल माहिती घेणार आहोत. ते म्हणजे mandatory biometric update M B U. हे अपडेट आलेलं आहे, त्याची काय करायची आहे व त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे आपले डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डच्या डाव्या साईडला आपल्याला स्टुडंट लिस्टवर क्लिक करायचं आहे. त्यापैकी ॲक्टिव्ह स्टुडंट्सवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ॲक्टिव्ह स्टुडंट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, वरच्या बाजूला M B U mandatory biometric update असे एक टॅब दिसते. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील संपूर्ण विद्यार्थी, मुलं मुली हे दिसतील. किती मुलं आहेत, किती मुले आहेत, हे संपूर्ण माहिती दिसेल. त्याच टॅबमध्ये आपल्याला डाव्या साईडला विद्यार्थ्याच्या नावापुढे M B U status N A असे दिसेल व खाली निळ्या कलरमध्ये रिव्हॅलिडेट असे ऑप्शन आले आहे. तर आपल्याला हे M B U status N एतून बदलायचं आहे व विद्यार्थ्याचे आधार रिव्हॅलिडेट करायचे आहे. यापूर्वी जरी आधार अपडेट केलेले असेल तरी आपल्याला रिव्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. रिव्हॅलिडेटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा मेसेज येईल कन्फर्म करण्यासाठी. तो कन्फर्म करून घ्या, म्हणजे प्लीज चेक the details आणि कन्फर्म करायचे. कन्फर्म केल्यानंतर आपल्याला मुख्याध्यापकाच्या नावाने एक कन्सेंट चा टॅब ओपन होईल. ते कन्सेंट आपण वाचून घ्यायची आहे. त्यामध्ये मुख्याध्यापकाचं नाव, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, त्याचबरोबर आपल्याला त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती योग्य आहे हे आपण डिक्लेअर करत आहोत असे येईल. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आय ॲग्रीचा टॅब आहे, त्यावर वाचून एकदा घ्या व क्लिक करा. I ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचं जे आधारचं स्टेटस आहे ती रिव्हॅलिडेट होईल व जे एम बी यू आहे, एम बी यू म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट, हे आपल्याला करायची आवश्यकता आहे का नाही हे कळू शकेल. तुम्ही पाहू शकता, आता इथे मी दोन विद्यार्थ्यांचं एकदाच केलेलं आहे. वरील विद्यार्थ्यासाठी आलेला आहे की M B U not required आणि खालच्या विद्यार्थ्यासाठी आलं आहे एम बी you pending. म्हणजे जे विद्यार्थी पाच वर्षाच्या पूर्वी ज्यांचे आधार कार्ड काढलेले आहेत किंवा विद्यार्थ्यांनी एकदा आधार कार्ड काढल्यास काढलेलं आहेत व त्यांनी कधीच अपडेट केले नसतील, तर त्यांच्या बायोमेट्रिक डेटा आपल्याला अपडेट करायला सांगायचा आहे. त्यामुळं तो मेसेज आपल्याला पेंडिंग येईल आणि ज्यांचं बायोमेट्रिक अपडेट केलेलं आहे त्यांचं आपल्याला M B U not required असं स्टेटस दिसेल. त्यामुळं तुम्ही आपण पालकांना पण सांगावं लागेल की तुमच्या विद्यार्थ्याचा आपण आधार कार्डचे बायोमेट्रिक डिटेल्स अपडेट करून घ्यायचे आहेत. काही काही पालकांचा जर मोबाईल नंबर आधारसोबत लिंक असेल तर त्यांच्या मोबाईलवर सुद्धा मेसेज जात आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा मेसेज जात आहे की over seven years your Aadhaar mandatory biometric update करून घ्या म्हणून. त्यामुळं आपण सुद्धा सगळ्या पालकांना सूचना द्या, आपल्या लेवलला प्रत्येक विद्यार्थ्यासमोर जाऊन रिव्हॅलिडेट करा. ज्यांना एम बी you pending येत आहे त्यांच्या पालकांसोबत संपर्क साधून विद्यार्थ्याचे बायोमेट्रिक डिटेल्स अपडेट करण्यास सांगावे. धन्यवाद.